zee मराठीवरील Tula Shikvin Changlach Dhada ही प्रेक्षकांची आवडती मालिका. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. तर अक्षरा अधिपतीची जोडी सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडते. नुकतीच या मालिकेची संपूर्ण टीम थायलंडला शूटसाठी गेली आहे. तर मालिकेत अक्षरा अधिपतीचा हनीमून सिक्वेन्स प्रेक्षकांना पाहण्यास मिळणार आहे. आता या दोघांचा एक व्हिडिओ समोर आला असून या दोघांचा एक वेगळाच लुक या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहण्यास मिळतोय. या व्हिडिओमध्ये हे दोघेही थायलंडमध्ये एन्जॉय करताना पाहायला मिळत आहेत. तर व्हिडिओमध्ये मालिकेतील साडीतल्या मास्तरीनबाई चक्क पांढऱ्या रंगाच्या वन पीसमध्ये आणि अधिपती पांढऱ्या रंगाच्या शर्ट पॅन्टमध्ये पाहण्यास मिळतोय. अक्षरा अधिपतीचा हा रोमॅन्टिक अंदाज तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.